शाहूवाडी तालुक्यात रताळी काढणी हंगाम सुरू झाला आहे. रताळी खरेदीसाठी बाहेरील व्यापारी शेतकऱ्यांशी संपर्क साधत आहेत. मात्र उत्पादक शेतकऱ्यांनी मलकापूर उपबाजार समितीच्या माध्यमातून रताळ विक्री करावी असे आवाहन बाजार समितीचे सभापती सूर्यकांत पाटील यांनी केले आहे. गेल्या पंधरा दिवसांपासून सुरू असलेला रताळ्यांचा हंगाम संपत आल्यानंतर बाजार समितीला जाग आली असून शेतकऱ्यांच्या मार्केटला जाणाऱ्या रताळ्यांच्या गाड्या अडवल्याचा आरोप शाहूवाडी तालुका शेतकरी आंदोलनाचे नेते आबासाहेब पाटील यांनी केला आहे. तर रताळी सौदे सुरू करण्यासाठी स्थानिक व्यापाऱ्यांना विनामोबदला तत्वावर जागा उपलब्ध करून देणार असल्याचे बाजार समितीने जाहीर केले आहे.
या ठिकाणचे जो रताळाचा जो सीझन सुरू आहे त्या सीझनच्या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी सगळी पाहणी केली आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणची रताळाची आवक या ठिकाणी ज्या त्या ठिकाणी शेतकरी वेगवेगळे व्यापारी येतात आणि वेगवेगळे व्यापारी हे रताळ घेऊन जातात. हे रताळ नेत असताना त्या व्यापाऱ्याला जो रताळाला दर लावायचा तो त्याच्या मर्जीनं दर लावत असतो आणि हा याच्यामुळं आपल्या या मलकापूर आणि ह्या शाहूवाडीच्या तालुक्यामध्ये असणाऱ्या शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान व्हायला लागलेलं आहे. ते नुकसान थांबवण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आमची असणारी जी जागा आहे उपबाजाराची, त्या पाच एकरामध्ये इथल्या स्थानिकचे जे व्यापारी आहेत त्या स्थानिकच्या व्यापाऱ्यांना मी आवाहन करतो की त्यांनी येऊन आपल्या जागेमध्ये तिथं सौदे काढावेत आणि या ठिकाणी त्या सुरुवात व्हावी. याचं कारण असं की त्यांनी भाडं जरी नाही दिलं तरी चालेल, पण सौदे निघाल्यानंतर शेतकऱ्याच्या जो मालाला जो दर मिळणार आहे तो अतिशय सुंदर आणि चांगला दर भेटेल. आता गेल्या चार पाच दिवसापूर्वी इथं सतरा रुपयाच्या दरानं अठरा रुपयाच्या दरानं रताळाचा दर निघत होता किलोचा, तर आज तो जवळपास काहीतरी सत्तावीस अठ्ठावीस तीसच्या दरम्यान आहे. आणि अशा पद्धतीनं जर हाच दर जर मोठ्या प्रमाणामध्ये वाढवायचा असेल तर या मातीत जो गुणधर्म आहे हा गुणधर्म अतिशय चांगला आहे आणि हे जे शाहूवाडीचं रताळ आहे हे रताळ निश्चितपणानं महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचं रताळ कुठेही भेटू शकत नाही. या रताळाला जी आय मानांकन मिळालं पाहिजे. कोल्हापूरच्या गुळाला जसं मिळतंय, कोल्हापूरच्या चप्पलला मिळतंय, तसंच पद्धतीनं कोल्हापूरच्या तांबड्या पांढऱ्या रसाचं जी आय मानांकन मिळतं, तसं या रताळाचं सुद्धा जी आय मानांकन ह्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या शाहूवाडीच्या रताळाला भेटलं पाहिजे. आणि या रताळाला चांगला दर शंभर रुपयेपेक्षा जास्त रताळ जादा दरानं हे रताळ बाहेर विकलं जाते, त्याचा निम्मा जरी दर माझ्या शेतकऱ्याला भेटला तर शेतकरी सुखी होईल. आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उत्पन्नापेक्षा या ठिकाणच्या रताळाला आलेल्या दरामुळं शाहूवाडी हे नाव निश्चितपणानं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जाईल.
बीपीएनसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.